श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. यंदा 24 मार्चला रविवारी होळी आली आहे आणि पेटत्या होळीसमोर तुम्हाला दोन शब्दाचा मंत्र म्हणायचा आहे की त्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या वाईट गोष्टी जळून त्यामध्ये खाक होतील आणि तुमच्या जीवनात आनंद पसरेल. होळी हा दिवस अतिशय शुभ असतो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, तोडगे करतो, त्यात आपल्याला हजार पटीने फायदा होत असतो. होळी दिवशी आपण पेटत्या होळीसमोर मंत्र म्हणल्याने आर्थिक आणि मानसिक समस्या आपल्या दूर होतात, तसेच भरपूर आनंद मिळतो, आपल्याला पैसा मिळतो, धनधान्य लाभते. तर हा उपाय पुरुष आणि स्त्री कोणीही करू शकते, मुलांनी केले तरी हरकत नाही. हा उपाय करताना तुम्ही पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून पेटत्या होळीसमोर उभं राहायचं आहे आणि नंतर हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही 21 वेळा, 11 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा म्हणायचं आहे. 11 वेळा म्हटला तरी हरकत नाही. बोटांवरती मोजून तुम्ही 11 वेळा म्हणा किंवा जपमाळ घेऊन त्याच्यावरती तुम्ही मोजून हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र माता लक्ष्मीला अतिशय आवडता मंत्र आहे, त्यामुळे हा मंत्र म्हटल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तर हा मंत्र काय आहे ते मी तुम्हाला सांगते. हा मंत्र आहे ओम नमो धनदाय स्वाहा. ओम नमो धनदाय स्वाहा. हा मंत्र तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही हा म्हणायचा आहे. जास्तीत जास्त वेळा हा म्हणायचा आहे. नंतर होलिका मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या सगळ्या इडापिडा जाऊन मला आनंदी आणि सुखसमाधानाचं आयुष्य लाभू देत. अशी छोटासा उपाय तुम्ही या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच फरक जाणवेल तुम्हाला. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.